सिलेंडरचा स्फोट होऊन घराला लागली आग. घराला आग लागून 5 लाखाचे नुकसान. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही. आगीत रोख रकमेसह जीवनावश्यक वस्तू साहित्य जळून खाक. भोकरदन तालुक्यातील पळसखेडा ठोंबरे येथील धक्कादायक घटना. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील राजूर येथे जवळ असलेल्या पळसखेडा ठोंबरे येथील घरातील गॅस सिलेंडरला आग लागून रोख रक्कम, धान्य, घरातील साहित्य, चारा, दुचाकी, तुषार संच पाईप, फवारणी पंप आदींचे अंदाजे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले. तर घराशेजारी चारा जळून खाक झाला, तर गाय गंभीररित्या भाजली. सदर घटनेत जीवितहानी झाली नाही. घटनेचा पंचनामा करण्यात आला असून सदर कुटुंबाला तात्काळ मदत देण्याची मागणी करण्यात येत आहे. भोकरदन तालुक्यातील पळसखेडा ठोंबरे येथील गट नंबर 70मध्ये साहेबराव यशवंतराव होळकर यांचे घर आहे. 25 मे रोजी दुपारच्या सुमारास त्यांच्या पत्नी भागुबाई या स्वयंपाक करीत असताना अचानक गॅस सिलेंडरला आग लागल्याने त्यांच्या लक्षात आले. त्यांनी त्वरित घराबाहेर येऊन शेजाऱ्यांना आरडाओरडा करून बोलावून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु दरम्यान गॅस टाकीचा स्फोट होऊन आग इतरत्र पसरली. त्यामुळे लवकर आगीवर नियंत्रण मिळविता आले नाही. या आगीत त्यांनी पेरणीसाठी डब्यात ठेवलेले रोख रक्कम अंदाजे 30 ते 35 हजार रुपये, जीवनावश्यक साहित्य, गहू, ज्वारी, बाजरी, हिरो स्प्लेंडर दुचाकी, तुषार संच पंप, पाईप पंप जळून खाक झाले. तर शेजारील गट नंबर 72मधील विठ्ठल बळवंतराव काळे यांची अंदाजे 1000 चाऱ्याची पेंढी जळून खाक झाली. तर एक गाय आगीत खाक जबर जखमी झाली. सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला असून सदर कुटुंबियांना तात्काळ मदत मिळवून देण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.